नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सविस्तर माहिती म्हणजेच ज्या महिलांचे ऑनलाईन अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत, ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले अप्रुव्हेड असे दाखवत आहे, अशा महिलांनी एक महत्त्वाचे शेवटचे काम करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला येत्या सतरा ऑगस्ट रोजी या योजनेचा पहिला व दुसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जर महिलांनी हे महत्त्वाचे काम केले नाहीत तर कदाचित महिला या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. तर हे कोणते काम करायचे आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशा नवनवीन माहिती माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकार हे राज्यातील पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करून ही आर्थिक मदत या महिलांना देणार आहे, अशी ही योजना आहे. या योजनेसाठी गेल्या दोन महिन्यापासून ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होती किंवा अजूनही सुरू आहे व ज्या महिलांनी आतापर्यंत या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी केलेली आहे अशा महिलांचे फॉर्म, अशा महिलांचा अर्ज जो आहे हा अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झालेला आहे. तर अशा महिलांनी सतरा अशा महिलांना सतरा ऑगस्ट रोजी त्यांच्या खात्यामध्ये जुलैचा पहिला व ऑगस्ट महिन्याचा दुसरा हप्ता असे दोन हप्ते मिळून तीन हजार रुपये यांना सतरा तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. परंतु ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत अशा महिलांनी सर्वप्रथम आपला जो काही अर्ज आहे हा एकदा पुन्हा एकदा नीट तपासून घ्यायचा आहे, कारण बऱ्याच साऱ्या महिलांच्या ऑनलाईन अर्ज नोंदणी करता वेळेस जे काही साईट प्रॉब्लेम होता त्यामुळे ऑनलाईन करताना घाई गडबडीने म्हणा किंवा चुकून म्हणा कुणाचा अकाउंट नंबर चुकलेला आहे तर कुणाचा ब्रांच कोड किंवा I F S C चुकलेला आहे, यामुळे या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ शकणार नाहीत. व त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुमच्या आधार तुमच्या बँक खात्याला लिंक नसेल तर देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही पात्र असून देखील या योजनेपासून वंचित राहू शकतात. त्यामुळे आपण भरलेल्या अर्जामध्ये आपला जो काही बँक अकाउंट नंबर आहे हा बरोबर आहे का, त्या बँकेचा I F S C तो देखील बरोबर आहे का याची देखील खात्री करून घ्यायची आहे. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आधारला जर आपले बँक अकाउंट लिंक नसेल तर सतरा तारखेच्या आधी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांनी लवकरात लवकर आपल्या आधारशी आपले बँक खाते संलग्न म्हणजेच जोडून घ्यायचे आहे. ही सर्व प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर त्याच महिलांना येत्या सतरा ऑगस्ट रोजी हे येणारे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ह्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.